तर आता आदरणीय जय मंत्री साहेबांनी हे निर्णय घेतले त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पटेल कारवाई करा काय होत नाही अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मध्ये सांगितलं होतं मी आपल्या माध्यमातून जय मंत्री साहेबांना सांगू इच्छितो तर खरोगोत्वा जर शेतकरी कामापेक्षा इतका पुलगा आला असेल तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल स्वतःहून आम्ही राजेंद्र पटोल आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय तुम्ही पक्षाचे दुरावा महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्या पक्षा, पक्षा, पक्षा आज एक तयार आहे मग तुम्ही महापालिकेची निवडणूक जिल्हा परिषदची निवडणूक ग्रामपंचायतची निवडणूक पंचायतच्या निवडणूक कर फंडिंग करा आणि तुम्ही तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे परंतु तुम्हाला नाण्याचाच नाहीये वयाच्या भातव्या वर्षी कमला तुम्हाला मिठीत जायचं आहे तर आम्ही काय करणार पाहता पित्तम मात्र सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की तीस टक्के भाजप मी खाली करीन तर तीस टक्के भाजप भाजप खाली करणार भाजप मध्ये जातोय खरं पाहता अठ्ठ्याऐंशी हजार लोकांनी प्रीतम मात्रा लालबा निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं या सगळ्या अठ्ठ्याऐंशी हजार लोकांची माफी प्रथम मात्रेंनी मागायला पाहिजे होती मी बोम म्हणून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे हे याचं नाटक आहे यांची मिलीभगत आहे एकाने माझ्याच्या दुसऱ्याने रडायचा असल्याचं चाललं होतं दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही तरीही मी विरोधात काम काम शिवसेनेचं काम केलं मला सांगायला अत्यंत आनंद होतोय काल जरा निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामा पक्ष एका आमदाराला मुकला असता तिला ते मान्य नव्हतं झालं ते एकंदर बरं झालं परंतु शेतकरी कामापक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता आहे असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही पक्ष उद्या उद्याही असेल आणि कार्यकर्त्यात छत्रपती शिवरायांचं उदाहरण आहे तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामापक्ष कार्यकर्त्यापद पोय ज्यावेळी मेझानाच्या येसेंगामी छत्रपती शिवरायांवर चाल केली होती त्यावेळी तहा मध्ये महाराजांनी तेवीस किल्ले द्यायची वेळ त्यांना आली होती आणि स्वतःचा मुलगा सुद्धा त्यांना जामीन ठेवण्याचं काम त्यांना करावं लागलं स्वतःच्या मुलाला जामीन इतका मला वाटतं ह्या जगभरामध्ये हा एकमेव राजा असेल परंतु फिरून उठून त्यांनी परत एकदा छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं स्वराज्य स्थापन केलं आणि गेलेले सगळे किल्ले परत घेतले माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना का आव्हान आहे तुम्ही कुठल्याही प्रकारे जय मताच्या आमिषाला बली न पडता लालबावटाशी एकनिष्ठ राहा पुन्हा एकदा आपण लाल बोटा दोन ठिकाणी फडकवू मला विश्वास आहे एक लाख बावीस हजार मतं आदरणीय बाजारांना पाटलांना पडली पिता मात्र अठ्ठावीसशे हजार मतं पडली दोन तालुक्यामध्ये आजही दोन लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही आहे जे मात्र प्रथम मात्र गेल्यामुळे दोन पाच हजार मतं कमी होतील आम्ही मान्य करतो पण याचा अर्थ पक्ष संपला असा होत नाही पक्ष आजही आहे आणि कार्यकर्ते ताकद उद्याही असेल एका पक्षाचं विधानसभेला गेले भावी उमेदवार तुमच्याकडे परी किंवा तुम्ही त्यावेळेला उमेदवारी होतात मात्र पदक केलेलं आहे तुमचं यावर पुढे वाटल कशी असेल विधानसभेच्या मी शेकाचा कार्यकर्ता आहे पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन नाही पक्षाचं काम करेन परंतु प्रथम मात्र प्रथम मात्रे शेका पक्षाचं लढलेलं बाण होतं पत्रकार म्हणून याला पनवेल महापालिकेत कुठून पण तिकीट घ्यायला पाहिजे त्याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्याला लाईन मध्ये तिकीट मिळणार त्याला मोड्यात तिकट पाहिजे मोड्यातून तिकीट मिळणार याला विरोधी पक्षाने पाहिजे विरोधी पक्षाने मिळणार ह्याला कोळसाचा अध्यक्ष त्याला कोळसाचा अध्यक्ष मिळणार हे बाल होत यांनी पितळ मात्रेच्या मुले विरोधी पक्षाने यांनी पाच वर्ष भोगलं या पाच वर्षामध्ये पितळ मात्रेच्या मुले मनोहर मात्रे शक्का पक्षामधून गेले नितीन पाटील सगळे चांगला कार्यकर्ता शेका पक्षाने गमावला माझे बरोबर संदीप पाटील गेले याच्यावर काय उप्रती म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्यामुळं हरीश खेडणी सारख्या कार्यकर्त्यांनी चार नगरसेवक सोबत शेखापदा दिली आता या सगळ्या लोकांनी जे मतामुळं पक्ष सोडलाय मग त्यांचे काल परत फोन आले होते कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मत स्वतः त्या पक्षामध्ये गेलेत मला वाटतं विधीमंडळामध्ये मागच्या मंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे मते साहेबांनी लढल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्हा दाखल त्यांना ईडीची चौकशी लागते हे काय या भीतीनं ते गेलेत असं मला वाटतं गुन्हे आमच्यावरही दाखल झालेत माझ्यावरही आमदार महेश बालदे विधिमंडळामध्ये गुन्हा दाखल केला होता अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय बोलून जाणारे लोक नाही आहोत आम्ही लढणारे लोक आहोत शेखापूरचा निष्ठावून कार्यकर्ता आजही त्याच ठिकाणी ठाम काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना अक्षरशः प्रीतम म्हात्रे यांना आशिर्वानावर झाले आणि ते म्हणतात की शेतकरी कामगार पक्षासोबतच्या खूप आठवणी आमच्या सोबत आहेत या पक्षाने आम्हाला खूप काही दिलं असं जय मात्रेन देखील सांगितलं त्यांच्या त्या भावनिकतेकडे आपण कसं मगरीचे आश्रू आहेत जय मात्रेंचे प्रीतम मात्र गणेश कडूचे मगरीचे आश्रू आहेत त्यांना काही शिका पक्षाला प्रेम नाही त्यांना ह्या काम पाहिजेत त्यांना धंदे पाहिजेत धंद्यापुकी ते केलेले आहेत आता गणेश कडू रडला गणेश कडूचा काय समज आहे आमच्या माझे बंधू संदीप पाटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा त्याची अवघात होती का महानगरपालिकेचा प्रमुख कोण जिल्हा प्रमुख काम करायचं शेतकरी कामगार पक्षाने भरभरून दिलंय परंतु जे मात्र जे फेकल्या तुकड्यावर त्यांना जगायचं म्हणून ते चाललेत जे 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 तुकड्यावर जगतात ते जातील जे जे निष्ठावंत आहेत प्रामाणिक आहेत संघटनेशी ते आजही पक्षावर आहेत साहेब अनेक राजकीय धोरण आपण पाहिलेत सांगितले मांडले विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा चिटणीस मंडळ आपल्यावर नाराज होता परत त्याच अनुषंगाने आपण नूतनीकरण कार्यालयाच्या वेळेस आपण उपस्थित राहिले एकंदरीमध्ये पाहता साहेब ज्या आपण घडामोडी होत आहे पक्षप्रमुख म्हणून जयंतबाई पाटील यांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित होत आहे नेत्र संघटन त्यांना बांधण्यात येत नाही अनेक वर्ष त्यांनी पक्षाचं नेतृत्व म्हणून पक्षप्रमुख पद आपल्याकडेच ठेवलेलं आहे कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाला पुढची एक नवसंजीवनी मिळेल आणि कसा पाहता आणि कसा आव्हान कराल आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याच्या राजकारणावर बोलण्या इतका मी काय मोठा कार्यकर्ता नाहीये परंतु मी जे उपस्थित होतो शेखापच्या नेते मंडळीकडून मला फोन आला म्हणून मी गेलो शाळेमध्ये आम्हाला धडा होता बोलावून आल्याशिवाय नाही आम्हाला आलं म्हणून आम्ही गेलो आणि आज त्याच दिवसापासून जिल्हा चिटणीसपद खाली आहे साहेब आता ती जागा आहे महत्वपूर्ण जागा आहे परत शेतकरी कामगार पक्षाला उभा करण्यासाठी आपण पक्षश्रेष्ठींच्या समोर चर्चा चालू केली का नाही नाही जिल्हा चिटणीसावर आपला काय माझा काय विषय नाही येतो मी एक सामान्य कार्यकर्ता आहे समजलं का म्हणजे प्रेम कस एखाद्यात पोटतिडकी किती असते पोटतिडकीनं एखादा माणूस कसा बोलतो कि माझा जय माते साहेबांचं उदाहरण देतो माझा एक मित्र आहे समाधान गावड म्हणून साईच त्याचा चार पाच दिवसापर्यंत वाढदिवस होतो तर त्यांनी मला वाढदिवसाला बोलवलं होतं माझा कार्यकर्ता असल्यामुळं माझा हिथिंतक आहे तो कार्यकर्ता पण आहे मला जायला भेटलं नाही मी कल्याणला का लग्नासाठी गेल्यामुळं शिल फाट्यावर मला उशीर झाल्यामुळे मी पोचू शकलो करून सांगितलं शुभेच्छा दिल्या सांगितलं म्हटलं मी तर मला काय मेन टाइम जय माझा त्याच्याकडे जाऊन आले त्यांना भेटले त्याच्या अंगणामध्ये त्यांनी माझा बॅनर लावला होता वेग पाटलांचा माझा बॅनर लावल्यानंतर त्यांनी सांगितलं याचा बॅनर ला mm. तुला लावला कशाला इतकं तुमचे दुखी आमच्याबद्दल का आता समाधान गावंडी माझे बॅनर लावले याच्या याचा अर्थ समाधान गावंडसाठी आम्ही कधी केलं असेल पक्षाच्या पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना त्याला कधी उपयोग व्हायला असेल तो लाल बोटाचा सेवक म्हणून तुम्हाला माझा बॅनर लावला असेल तुमची इतकी पोटतुकी कशासाठी पाहिजे जय मंत्र्यांना माझं सांगणं आहे आणि काल तुम्ही जय मात्र सांगितलं याच्या मीडियाच्या मध्ये की विकासासाठी आम्ही चाललो म्हणून विकास कामाचा करतायत जय मात्र इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट कंपनीचा विकास, विकास करतायत की सामान्यांचा विकास करतायत मग इतकं मी केलंच काय तुम्हाला फक्त लाचार होऊन भाजपसोबत जाण्याचं जात आहे आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये तुम्हाला पहिल्या खुर्चीमध्ये मान माझ्याचा गणेश कौड वगैरे आहेत ना जितेंद्र मात्रे वगैरे याला तिसऱ्या फालीमध्ये बसता जागा मिळणार नाही मी सांगू तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगतो हा मान फक्त तुम्हाला शेतकरी कामगार पक्षामध्येच पक्षामध्ये महाविकास आघाडी महाविकास आघाडीमधनं आपण बाहेर पडलं पाहिजे या हट्टामुळे जय मात्र बाहेर पडलं शेतकरी कामगार पक्षाला असं वाटलं नाही का की ज्येष्ठ नेते जे मात्रे यांच्यामुळे जर पोकळी निर्माण होणार असेल तर ते सांगतात त्याप्रमाणे शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीतून जर बाहेर पडलं असतं तर ही सगळी शेतकरी काम पक्ष आणि त्यांनी जे मध्ये सांगायला पाहिजे होतं ते विचार नाही असं सांगायला पाहिजे होतं का येणारा सगळा राजकीय पक्षाचा खर्च महापालिकेचा वीस कोट कोटी रुपये खर्च जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपाचा दहा कोटी खर्च सगळा खर्च मी करीन मी पक्ष उभा त्यांनी सांगायला पाहिजे होतं आम्ही मान्य केलं ना तुम्ही सांगाल तुमच्या का घरचा पक्ष आहे का शेका पक्ष म्हणजे तुमच्या बापाची मिराजदारी आहे का हा पक्ष तला लोकांचा आहे आमच्या बापदानी या पक्षासाठी मर्डर केलेत खून केलेत हातपाय तोडलेत हातपाय तोडून घेतलेत वाटोळ झालं आमचं आमचं आजही आमच्या घरावर लाल झेंडे जे, आम्ही कोरलेले आहेत एका तुमच्या आशा यांनी जाण्याने पद्धत मिटणार आहेत का उलट आमचा शेतकरी पक्षाचा कार्यकर्ता अधिक तटपेने अधिक निष्ठेने काम करेल सध्याचं वातावरण पाहता शेतकरी आमदार पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करा कार्यकर्त्यांना एकच का आवाहन करेन जय मात्र कुठल्याही प्रकारच्या अमिष्ठांना भली पडू नका आमदार अय पाटील लवकरच बाहेर येतील जून मध्ये बाहेर आल्यानंतर परत शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा मा उभा राहील आणि मला खात्री आहे येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या सोबत आणि निष्ठेने लढू तुम्ही तुमच्या माध्यमात सांगतो परत एकदा आमदार माजी आमदार मनोहर भोई यांची मी माफी मागतो माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच वेळीच माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती तितकंच मला या माध्यमातून सांगायचं <tell>